तालुक्यातील पंच्याहत्तर ग्रामपंचायतींच्या सरपंच पदासाठी आरक्षण सोडत उद्या बुधवार दिनांक तेवीस एप्रिल रोजी दुपारी बारा वाजता कोपरगाव तहसील कार्यालयात पार पडणार आहे तहसीलदार महेश सावंत यांच्या अध्यक्षतेखाली ही सोडत प्रक्रिया होणार असून ही माहिती नायब तहसीलदार प्रफुल्लिता सातपुते यांनी दिली आहे अनुसूचित जाती अनुसूचित जमाती नागरिकांचा मागास प्रवर्ग आणि सर्वसाधारण प्रवर्गासाठी सरपंच पदांचे आरक्षण यावेळी निश्चित केले जाईल तर यानंतर महिला आरक्षणासाठी स्वतंत्र सोडत गुरुवार दिनांक चोवीस एप्रिल रोजी दुपारी बारा वाजता कोपरगाव तहसील कार्यालयात आयोजित करण्यात आली आहे या दोन्ही सोडतीसाठी संबंधितांनी वेळेवर उपस्थित राहावे असे आवाहन प्रशासनाच्या वतीने अहिल्यानगर जिल्ह्यातील दिनांक पाच तीन दोन हजार पंचवीस ते चार तीन दोन हजार तीस या कालावधीत मुदत संपणाऱ्या बिगर अनुसूचित क्षेत्रातील व अनुसूचित क्षेत्रातील ग्रामपंचायतीच्या सरपंच पदाचे आरक्षण को, कोपरगाव तालुक्यातील तहसील कार्यालयातील सभागृहात काढण्यात येणार आहे सदर आरक्षण दिनांक तेवीस रोजी उद्या दिनांक तेवीस रोजी दुपारी बारा वाजता तहसील कार्यालय कोपरगाव येथील सभागृहात काढण्यात येणार आहेत तर माननीय जिल्हाधिकारी यांच्याकडील आदेशान्वयेत पंच्याहत्तर ग्रामपंचायती करता प्रवर्गनिहाय सरपंच पदाच्या आरक्षणाच्या जागा निश्चित करून देण्यात आलेल्या आहेत त्या जागा पुढील प्रमाणे आहेत कोपरगाव तालुक्यात एकूण पंच्याहत्तर ग्रामपंचायती आहेत त्यापैकी अनुसूचित जाती करिता दहा एकूण दहा सरपंच पदाच्या जागा आरक्षित होणार आहेत अनुसूचित जमातीकरता एकूण सोळा जागा आरक्षित होणार आहेत नामप्र प्रवर्गाकरिता एकूण वीस जागा आरक्षित होणार आहेत आणि उर्वरित एकोणतीस जागा या खुल्या प्रवर्गाकरिता असणार आहेत तर त्यापैकी अ पन्नास टक्के महिला जागा ज्या आहेत त्या महिला सरपंच पदाकरिता राखीव आहेत महिला सरपंच पदाचा आरक्षण हे माननीय उपविभागीय अधिकारी शिर्डी शिर्डी यांच्या अध्यक्षतेखाली दिनांक चोवीस चार पंचवीस रोजी गुरुवारी तहसील कार्यालय कोपरगाव येथील सभागृह गुरुआ, येथे सभागृहात काढण्यात येणार आहे आणि अनुसूचित जातीच्या महिला सरपंच पदाकरता पाच जागा राखीव आहेत अनुसूचित जातीच्या महिला सरपंच पदाकरता आठ जागा राखीव आहेत नामप्र च्या प्रवर्गाच्या महिला सरपंच पदाकरता एकूण दहा जागा आरक्षित आहेत आणि खुल्या प्रवर्गाच्या महिला प्रवर्गा जागा राखीव तर या अशा प्रकारे एकूण आरक्षण सर्वसाधारण आरक्षण तेवीस तारखेला बुधवारी बारा वाजता काढणार काढण्यात येणार आहे रा, कोपरगाव तालुक्यातील सर्व राजकीय पक्ष सर्व पदाधिकारी सर्व ग्रामपंचायतींचे सरपंच सदस्य सर तसेच सर्व कोपरगाव तालुक्यातील नागरिकांना आवाहन करते की सरपंच आरक्षण काढण्याकरिता आपण तहसील कार्यालय कोपरगाव येथे दिनांक तेवीस चार दोन हजार पंचवीस रोजी बारा वाजता हजर राहावे